बहू चांगले नाम या राघवाचे, अती साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. श्रीराम. जे रामनाम घ्या असं समर्थ रामदास आपल्याला सतत सांगतात ते श्रीरामांचे नाव आहे तरी कसे हे या श्लोकात सांगितले आहे. रामांचे नाव बहु चांगले म्हणजे अतिशय चांगले आहे. रामनाम अगदी साजिरे म्हणजे कानाला ऐकताना आणि मुखाने तोंडाने उच्चारतानाही गोड वाटणारे आहे. ते अगदीच सोपे सुलभ आहे. उच्चार करणे अजिबात कठीण नाही. त्या नावात जोडाक्षरही नाही. तसंच श्रीरामांचं नाव घेण्यासाठी आपले पैसेही खर्च होत नाही. ते फुकाचे म्हणजे फुकट आहे. इतकी सगळी या रामनामाची महती मोठेपण असूनही तुम्ही ते नाम का घेत नाही असा आपल्याला नकळतच समर्थ प्रश्न विचारत आहेत. भव म्हणजे सगळे दिसते ते जग आणि इतकंच काय, या जगातल्या सर्व गोष्टी अगदी आपलं शरीरही कधी ना कधीतरी नष्ट होणार आहे. मात्र एकमेव परमेश्वर कायम असणार आहे. हा परमेश्वर तुझ्या माझ्यात सर्वांमध्ये आहे, पण तो आपल्याला दिसत नाही. या परमेश्वरापर्यंत जायचे असेल तर रामनाम घे असं समर्थ सांगतात. आता या परमेश्वरापर्यंत जायचं म्हणजे नक्की काय करायचं? हा परमेश्वर आहे तरी कसा असंच वाटलं ना तुला? याचं उत्तरही सोपं आहे. मोठमोठ्या संतांनी सांगितलेलं आपण मनापासून ऐकायचं आणि त्याप्रमाणे कसं वागता येईल याचा विचार करायचा, तसं वागायचं. आपल्याला नेमून दिलेलं काम नीट करायचं. आता असं बघ, जरा समजायला अवघड असलं तरी लक्ष देऊ नये, समजेल हळूहळू. कुंभाराने बरीच माती जमवून ठेवलेली असते. त्याच्या कामासाठी ती त्याने चांगली मळून मऊसुद्धाही करून ठेवलेली असते. त्या मातीपासून कुंभार माठ, रांजण, शोभेच्या वस्तू, पणत्या, मातीची भांडी असे कितीतरी प्रकार करतो. या मातीला कुठला तरी विशिष्ट आकार, रूप देण्याचं काम तो कुंभार करतो. असते मुळात ती मातीच, आणि आपणही कुंभाराकडे जाऊन माती मागत नाही, तर पणती, माठ अशा वस्तू मागतो. तसंच सोनं चांदीच्या दागिन्यांचंही आपण सराफकडे जाऊन एक सोनं द्या म्हणत नाही, तर बांगड्या, नेकलेस असं वस्तूचं नाव घेतो. म्हणजेच ती माती किंवा तो धातू हे मूळ झालं आणि ती वस्तू हे त्याचं रूप झालं. आपल्याला त्यांच्यापासून तयार झालेल्या वस्तूच आवडू लागतात. आपण अगदी गुंतून जातो त्या वस्तूंमध्ये, पण मूळ गोष्टीकडे आपलं लक्षच नसतं. अगदी तसंच परमेश्वर दिसतच नसल्याने तो मानायला आपण तयार होत नाही, पण तो आहे सर्वांमध्ये हे आपण कितीतरी गोष्टींमध्ये मागे पाहिलंय. हेच रामनाम आपल्याला परमेश्वरापर्यंत घेऊन जातं अशी खात्री समर्थ रामदास स्वामी इथे देत आहेत.
याआधीही मी तुला सांगितलं होतं, डॉक्टरांनी दिलेल्या औषधावर जसा आपण डोळे मिटून विश्वास ठेवतो, शंका घेत नाही, तसंच रामनामावर शंका नको. त्याने आपलं कल्याणच होणार आहे, आपलं चांगलंच होणार आहे असं समर्थ वारंवार सांगत आहेत. आपली नेमून दिलेली सर्व कामं मनापासून करा आणि सतत रामांचे स्मरण करा. त्यांचे स्मरण करूनच रा काम करा असं समर्थ सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.